आज सकाळची सुरुवात पावसामुळे झाली. आपल्याकडे काय छत्री नव्हती, त्याच्यामुळे असं बांधून घेतलं होतं. मग काय, सकाळी सकाळी दुकानावर गेलो, बिस्किट घेऊन आलो. घरी बिस्किट ठेवून गंगाला आंघोळ करायला निघालो. गंगाला जाऊन बघतोय तर काय, आपल्या गंगाला पूर आलेला होता. बघा आपल्या गंगाला कसा पूर आलेला आहे. मोक्कार पूर आलेला होता आपल्या गंगाला. मग काय करावं म्हणलं, गंगाला गेलतो आंघोळीला, लक्षातच नाही टायल घेतली नाही म्हणून. मग काय, लगेच घरी जाऊन टायल घेऊन आलो. मग काय, कपडे काढून शिरलो गंगाच्या पाण्यात. खूप थंड पाणी होतं. मग थंड पाण्यात अर्धा एक तास पोहून घेतलं. थंड पाणी असल्यामुळे पोवायला मजाच येऊ लागली. पोहून कपडे घालून निघालो मग कॉलेजला. कॉलेजला जाताना आपल्याला एक ऑटो भेटला. त्या ऑटोत त्या ऑटोमध्ये बसून कॉलेजला निघालो. ऑटोवाल्यानं आपल्याला अर्ध्यातच सोडलं. मग अर्ध्यातूनच आपण कॉलेजला आलो पायानं चलत. कॉलेजमध्ये जाऊन थोडी मजाक मस्ती करून घेतली. मग काय, आपलं दोन वाजता कॉलेज सुटल्यामुळे घराकडे वापस निघालो. घराकडे वापस जाताना लय बेकार आबाळ आलेलं होतं. माझ्या मनात एकच गाणं वाजत होतं. ऐका मग माझ्या मनात कोणतं गाणं वाजत होतं तर. धन्यवाद मंडळी आपला पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल. आजचा आपला ब्लॉग इथं समाप्त होतो.